नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. Gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या गट विमा योजना बचत निधी रकमेवर व्याज देण्याबाबतचा पहिला शासन निर्णय आहे 27 मे 1992. दुसरा शासन निर्णय आहे विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या गट विमा बचत निधी रकमेवर व्याज देण्याबाबत 30 सप्टेंबर 2008. या दोन्ही शासन निर्णयाबाबत आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. आमचे व्हिडिओ आपणास आवडत असतील तर आपल्या सहकाऱ्यांना ते शेअर करा आणि माहिती आवडत असल्यास लाईक करा. तर आता आपण बघूया शासन निर्णय 27 मे 1992 गट विमा योजना 1982 विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या विमा बचत निधीच्या रकमेवर व्याज देण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाकडील हा शासन निर्णय आहे 27 मे 1992. या शासन निर्णयामध्ये तीन शासन निर्णय संदर्भित करण्यात आलेले आहे. पहिला शासन निर्णय आहे 26 एप्रिल 1982, दुसरा शासन निर्णय आहे 28 फेब्रुवारी 1986, तिसरा शासन निर्णय आहे 7 मे 1986. 27 मे 1992 ह्या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण. महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी गटविमा योजना 1982 ही सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मे 1982 पासून सक्तीने लागू करण्यात आलेली आहे. ही योजना स्वयंस्पष्ट व स्वयंपूर्ण असून कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना, कुटुंबियांना अनुज्ञेय असलेल्या विमा निधी, बचत निधी मधील रक्कम प्रदान करण्याबाबतच्या तरतुदी योजनांच्या परिच्छेद 11.1 ते 11.9 मध्ये दिलेल्या आहेत. असे असूनही राज्य शासनाच्या विविध विभागातून, कार्यालयातून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना, सेवा संपुष्टात आलेल्या कर्मचाऱ्यांना अथवा सेवेत असताना अकाली निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना, कुटुंबियांना गटविमा योजनेतील प्रदेय रकमा मंजूर करण्याबाबतचे आदेश काढण्यास तसेच मंजुरीनंतर प्रदेय रकमा देण्यास काही प्रकरणी बराच कालापव्यय होत असल्याचे आढळून आले आहे. परिणामतः योजनेचा उद्देश फलश्रुत होत नाही. तथापि योजना स्वयंस्पष्ट व स्वयंपूर्ण असल्यामुळे प्रदेय रक्कम देण्याबाबत विलंब लागण्याची शक्यता वाटत नसल्यामुळे मूळ योजनेत व्याज देण्याची तरतूद समाविष्ट करण्यात आलेली नव्हती व त्यामुळे अजूनपर्यंत व्याज देण्याचा प्रश्न उद्भवला नाही. मध्यंतरी काही प्रकरणी संबंधित कर्मचारी अथवा कर्मचाऱ्यांच्या वारसांनी माननीय लोक आयुक्ताकडे तक्रार केली असता माननीय लोक आयुक्तांनी चौकशी केली. त्या प्रकरणी सदोष विलंब झाला असल्याचे लोक आयुक्तांच्या नजरेस आल्यामुळे व परिणामतः कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनावश्यक त्रास व नुकसान सहन करावे लागल्यामुळे माननीय लोक आयुक्तांनी नुकसान भरपाई म्हणून संबंधित कर्मचाऱ्यांना अथवा त्यांच्या वारसांना विलंब कालावधीसाठी व्याज देण्याची शिफारस केली. या संदर्भात शासनाने संपूर्ण परिस्थितीचे पुनर्विलोकन करून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना, सेवा संपुष्टात आलेल्या कर्मचाऱ्यांना अथवा सेवेत असताना निधन पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना च्या वारसांना त्यांच्या वैयक्तिक दोष नसताना प्रशासकीय चुकीमुळे गट विमा योजनेची रक्कम मिळण्यास विलंब लागत असल्यामुळे या विलंबाबाबत व्याज प्रदान करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. निर्णय बघूया. शासन आता असेही आदेश देत आहे की मुद्दा क्रमांक 1, नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून अथवा राज्य शासनाकडील त्यांच्या सेवा संपुष्टात आलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांची सेवा संपुष्टात आल्याच्या दिनांकापासून किंवा सेवेत असताना अकाली निधन पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना, कुटुंबियांना संबंधित कर्मचाऱ्यांच्या मृत्यूच्या दिनांकापासून गट विमा योजनेच्या लाभाची रक्कम सर्व आवश्यक बाबींची पूर्तता करून 3 महिन्याच्या आत देण्यात यावी. मुद्दा क्रमांक 2, सेवानिवृत्तीच्या वेळेस कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय न्यायिक कारवाई प्रलंबित असली तरी गट विमा योजनेची प्रदेय रक्कम सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या आत देण्यात यावी. मुद्दा क्रमांक 3, वरील बाब क्रमांक 1 व 2 येथे नमूद केल्याप्रमाणे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना किंवा राज्य शासनाकडील सेवा संपुष्टात आलेल्या कर्मचाऱ्यांना किंवा सेवेत असताना निधन पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना किंवा कुटुंबियांना त्यांच्या वैयक्तिक दोष नसताना प्रशासकीय चुकीमुळे गट विमा योजनेची रक्कम 3 महिन्याच्या आत प्रदान करण्यात न आल्यास या कालावधीनंतरच्या विलंब कालावधीकरता बचत निधीवर ज्या दराने व्याज दिले जाते त्या दराने व्याज अनुज्ञेय राहील. मुद्दा क्रमांक 4, बाब क्रमांक 3 अनुसार विलंब कालावधीसाठी व्याज अनुज्ञेय असले तरी अशा प्रकरणी संबंधित प्रशासकीय विभागाने वित्त विभागाशी विचारविनिमय करून अंतिम निर्णय घ्यावा. मुद्दा क्रमांक 5 बघूया. गट विमा योजनेची प्रदेय रक्कम प्रदान करण्यात प्रशासकीय चुकीमुळे विलंब झाला असल्यास या चुकीत जबाबदार असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात यावी व या प्रकरणी देय असलेली व्याजाची रक्कम व जबाबदार कर्मचारी अधिकारी यांच्याकडून वसूल करण्यात यावी. मात्र विलंब कालावधीसाठी देय असलेली व्याजाची रक्कम ही गट विमा योजनेच्या प्रदेय रकमेबरोबरच त्या प्रकरणात करण्यात येणाऱ्या कारवाईच्या निर्णयाची प्रतीक्षा न करता तात्काळ देण्यात यावी.
मुद्दा क्रमांक 6, एखाद्या प्रकरणी एकापेक्षा अधिक वारसांनी विम्याच्या रकमेवर हक्क दाखल केला असल्यास जर विम्याची रक्कम रोखून ठेवण्यात आली असेल तर अशा प्रकरणी आपोआप व्याज देय ठरणार नाही, असे प्रत्येक प्रकरण गुणवत्तेनुसार वित्त विभागाच्या संमतीने तपासून अंतिम निर्णय घेण्यात यावा. या आदेशाच्या दिनांकापासून सेवानिवृत्त झालेल्या, सेवा समाप्त झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा सेवेत असताना मृत्यू पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या वारसांना, कुटुंबियांना गटविमा योजनेच्या प्रदानासाठी निवृत्तीच्या सेवा समाप्तीच्या मृत्यूच्या दिनांकापासून 3 महिन्यापेक्षा अधिक विलंब झाला असेल व हे आदेश निर्गमित होण्याच्या दिनांकापर्यंत त्यांच्या रकमेचे प्रदान करण्यात आले नसेल अशा प्रकरणी देखील हे आदेश लागू राहतील. तथापि अशा प्रकरणी व्याजाचे प्रदान ह्या आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांक किंवा निवृत्तीच्या सेवा समाप्तीच्या मृत्यूच्या दिनांकापासून 3 महिन्याचा कालावधी यापैकी जो नंतरचा दिनांक असेल त्या दिनांकापर्यंत देय राहील. 3 नियत वयोमान किंवा इतर कारणास्तव सेवानिवृत्त, सेवा समाप्ती, मृत्यूची जी प्रकरण हे आदेश निर्गमित करण्याच्या अगोदर अंतिमतः निकालात काढलेले आहेत ती पुन्हा सुरू करण्यात येऊ नयेत. मुद्दा क्रमांक 4, हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव वित्त विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. गटविमा या संबंधित दुसरा शासन निर्णय दिनांक 30 सप्टेंबर 2008 याबाबत आपण आता जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय जाणून घेण्यापूर्वी आपणास पुनश्च एक आदरपूर्वक विनंती आहे की आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास लाईक करा, आपल्या सहकाऱ्यांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे आवाहन करा. तर आता आपण बघूया राज्य शासकीय कर्मचारी गटविमा योजना 1982 विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या विमा बचत निधी रकमेवर व्याज देण्याबाबतचा महाराष्ट्र शासन वित्त विभागाकडील शासन निर्णय आहे 30 सप्टेंबर 2008. तर ह्या शासन निर्णयामध्ये 4 संदर्भ नमूद करण्यात आलेले आहे. तर पहिला आहे 24 एप्रिल 1982, दुसरा शासन निर्णय आहे 28 फेब्रुवारी 1986, तिसरा शासन निर्णय आहे 7 मे 1986 आणि चौथा शासन निर्णय आहे 27 मे 1992. या शासन निर्णयाबाबत आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर 30 सप्टेंबर 2008 या शासन निर्णयाची प्रस्तावना.
महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 ही सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मे 1982 पासून सक्तीने लागू करण्यात आलेली आहे. ही योजना स्वयंस्पष्ट स्वयंपूर्ण असून कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना, कुटुंबियांना अनुज्ञेय असलेल्या विमा निधी, बचत निधी मधील रक्कम प्रदान करण्याबाबतच्या तरतुदी परिच्छेद 11.1, 11.9 मध्ये दिलेल्या आहेत. असे असूनही राज्य शासनाच्या विविध विभागातून, कार्यालयातून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना, सेवा संपुष्टात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या अथवा अकाली निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना, कुटुंबियांना गट विमा योजनेतील प्रदेय रकमा मंजूर करण्याबाबतचे आदेश काढण्यास तसेच मंजुरीनंतर प्रदेय रक्कमा देण्यात काही प्रकरणी बराच कालापव्यय होत असल्याचे आढळून आले. अनुषंगाने काही प्रकरणी संबंधित कर्मचारी अथवा कर्मचाऱ्यांच्या वारसांनी माननीय लोक आयुक्तांकडे तक्रार केली होती. माननीय लोक आयुक्त महाराष्ट्र यांनी चौकशी केली असता प्रकरणी सदोष विलंब झाला असल्याचे लोक आयुक्तांच्या नजरेस आल्यामुळे व परिणामतः कर्मचाऱ्यांना, कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनावश्यक त्रास व नुकसान सहन करावे लागल्यामुळे माननीय लोक आयुक्तांनी नुकसान भरपाई म्हणून संबंधित कर्मचाऱ्यांना अथवा त्यांच्या वारसांना विलंब कालावधीसाठी व्याज देण्याची शिफारस केलेली आहे. या अनुषंगाने शासनाने संपूर्ण परिस्थितीचे पुनर्विलोकन करून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा संपुष्टात आलेल्या कर्मचाऱ्यांना अथवा सेवेत असताना निधन पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या वारसांना त्यांच्या वैयक्तिक दोष नसताना प्रशासकीय चुकींमुळे गट विमा योजनेची रक्कम मिळण्यास विलंब लागत असल्यामुळे या विलंबाच्या व्याज प्रदान करण्यात यावे असे आदेश संदर्भाधीन क्रमांक 4 शासन निर्णयान्वये देण्यात आलेले होते. आता आपण व्याजाची प्रकरणे तपासणीसाठी बराच प्रशासकीय वेळ खर्च होतो, त्याची कारणे आहेत. बघूया आपण. काही प्रकरणी ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला विलंबाने रकमा अदा केल्या जातात त्यांच्याकडून देय रकमा देण्यापूर्वी त्यांची आर्थिक परिस्थिती मूळ रकमा न मिळाल्यामुळे आधीच अत्यंत बिकट झालेली असल्याने त्यांच्या अगतिकतेचा फायदा घेऊन जबरदस्तीने लिहून घेण्यात येते की ते भविष्यात व्याजाची मागणी करणार नाहीत व संबंधित कर्मचारी नाईलाजाने तसे लिहून देतात. त्यानंतर बरेच तक्रारदार या कार्यालयात व्याज दिले नाही म्हणून तक्रार दाखल करतात व प्रशासकीय कार्यालयाकडून कर्मचाऱ्यांना व्याज घेणार नाही असे लिहून दिल्याबाबत कळवण्यात येते. ब. काही कार्यालय सदर विलंब संबंधित कर्मचाऱ्याची वारंवार बदली होत असल्याने व इतर प्रशासकीय कारणास्तव कार्यालयाची चूक नसल्यामुळे विलंब झाल्याने व्याज देता येणार नाही असेही कार्यालयाला कळवितात. क.
महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982च्या नियम 129 अ ब च्या तरतुदीनुसार संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्याने विलंबाने प्रदान केलेल्या सेवानिवृत्तीचे व उपदान रकमांवर व्याज मिळण्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागास अर्ज करण्याची तरतूद आहे. असे अर्ज केल्यास विभागाकडून पुन्हा अहवाल खालील अधिकाऱ्यांकडून मागवले जातात व त्यास विलंब होतो. भविष्य निर्वाह निधीबाबतचे मात्र रक्कम अदा करण्यास विलंब झाल्यास संबंधित कार्यालयाने कर्मचाऱ्याने व्याजाकरिता स्वतंत्र अर्ज न करताही परस्पर व्याज उपलब्ध करून देण्याची तरतूद आहे. तर आता आपण शासन निर्णय बघूया. शासन निर्णय महाराष्ट्र राज्य कर्मचारी गट विमा योजना 1982 अंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना, कुटुंबियांना गट विमा योजनेच्या रकमा अदा करण्यास झालेला विलंब हा कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे, प्रशासकीय कारणास्तव, प्रशासकीय चुकीमुळे झाला याबाबतीत प्रत्येक प्रकरणी चौकशी करून ठरवावे. जर एका प्रकरणात विलंब एकापेक्षा अधिक कारणांमुळे झाला असल्यास कोणत्या कारणांमुळे किती विलंब झाला हे ठरवावे. 2. सेवा निवृत्त कर्मचाऱ्याला अनुज्ञेय ठरणाऱ्या सर्व प्रकारच्या रकमांच्या बाबतीत संबंधित कर्मचाऱ्याची चूक नसल्यास इतर कोणत्याही कारणामुळे विलंब झाल्यास त्यांना विलंबाकरता शासन निर्णयानुसार व्याज अनुज्ञेय राहील अशी स्पष्ट तरतूद केली पाहिजे. जरी काही प्रकरणात विलंब हा प्रशासकीय कारणास्तव झालेला नसेल किंवा त्याकरता सुस्पष्ट जबाबदारी ठरवता येत नसेल किंवा मात्र विलंब कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे झाला नसेल तर त्या कर्मचाऱ्याच्या विलंबाकरिता व्याज अनुज्ञेय ठरले. जर एखाद्या प्रकरणात काही काळाचा विलंब हा संबंधित कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे झाला असल्यास अशा प्रकरणी तो कर्मचारी विलंबास जबाबदार असेल. तो कालावधी वगळून उर्वरित काळासाठी व्याज देण्यात यावे. प्रशासकीय चुकीमुळे विलंब झाला असल्यास विलंबास जबाबदार त्या त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी ठरवावी व त्यांच्याकडून रक्कम वसूल करण्यात यावी. 4. वर नमूद केलेल्या शिफारस क्रमांक 3 ची कारवाई ही स्वतंत्रपणे करावी. संबंधित कर्मचाऱ्यांना व्याजाच्या रकमेचा सदर चौकशीशी संबंध असू नये. 5. ज्या प्रकरणात विलंब झाला आहे त्या प्रकरणात संबंधित कर्मचाऱ्याकडून विलंबाबाबत मागणी अर्जाची वाट न पाहता सक्षम प्राधिकारी यांनी विलंबाबाबतीत अहवाल प्रशासकीय विभाग किंवा सक्षम प्राधिकाऱ्याकडे पाठवून त्यात विलंबाच्या बाबतीत प्रत्येक टप्प्यावर विलंब कोणत्या कारणामुळे झाला आहे हे नमूद करून व्याज अनुज्ञेय आहे की नाही याबाबत स्पष्ट अभिप्राय द्यावा व प्रशासकीय सक्षम प्राधिकारी यांनी व्याजाबाबत निर्णय घ्यावा याबाबत जबाबदारी ठरवण्याचे स्वतंत्र आदेश द्यावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय कार्यासन अधिकारी वित्त विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आजच्या व्हिडिओमधील विषय आपणास कसा वाटला याबाबतची आपली comment आपण नक्की नोंदवा. तसेच चॅनलला अद्यापही आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सहकाऱ्यांना ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.